नमस्कार गाववाल्यानो, आणखी व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेत जोडून झालं आहे, आता भात जोडायला सुरुवात करायची आहे. तर आत्ता मी जेवण करून जातोय तिकडेच वरती, मम्मी पुढे गेले. आज माणसं कोण नाही, आम्ही दोघंच जोडणार आहे. तर जेवणामध्ये आज सुकट आहे, भाकरी आहे आणि डाळ आहे. आज बुधवार आहे, म्हणजे आज खायचा वार, नॉनव्हेज. आणि ह्या मम्मीनं रस्सा मस्त झणझणीत बनवला नाही. झोडायला टेबल लागणार आहे. आणि हा नवीनच नुकताच रोड झाला आहे. डायरेक्ट आमचं खाली मंदिर आहे, वाघजाई देवीचं मंदिर, तो तिकडं भेटला आहे रोड, आमच्या घराच्या बाजून गेला आहे. काय होतं
तर हा सुवारा माहिती आहे मोठा.
सुवारा? हा तेच लाकडी सुवारा असतो ना, मग तो पाहिजे होता.
हा हा झाला काय त्यांचा जोडून बघ जा पिंग्यांचा.
पण हाय कुठं आर्यन घरात?
ते आज खलावर असतील.
आर्यन,
आणि
आर्या, अरे सुवारा आहे काय तुमचा लाकडी मोठा?
झालं जोडून विचार जो
अरे बुकिंग आहे, बुकिंग.
मी यायला बघितलं. <laughs>
दगड घे चल.
थांब मी देता आता का अर्धा थांब. <laughs> हे असं बाहेर करून ठेव.
फोन आला बघ.
काय आहे पप्पाचा फोन
बांधायला इथं काय नाही ग.
बघता. हॅलो, होय दादा, तुम्ही हे करू नको. भात ठेवा. हा हा ठेवा. काठी ठेवा आडवी काठी बा त्यातली.
तरी वाजत बांधतात.
हा मी बाबा नाचलं होत ना ओतून ठेवा. जर आले बघ
वांदर आलं, वांदर.
एवढं खाल्ला गेलं तर थोडंच होत वाटतं.
तर आता आई अडवी कोसलायला घेते.
हा बघ, हा बन काय नको पातेलं नको.
डायरेक्ट येणार तसं ते.
नको काय असं ते दाखवता छान करायचं फिरवयाचं बाबांनी फिरवून आणलो कसं आहे तो फिरवायचं चल ते इथं पण आहे का बाबा? हा बघ एक बन बाबा हा
काढ काढ वरून टाळे काढ सुकलेलं.
अरे काय
पातेलं इकडे जा खाला.
अरे असा काय ना मग भरून टाकलं असं करा जरा लक्ष करायचं.
पाणी नाही ना गेलं.
थांब असं काय अरे वरला पाट्याला सगळा लोट
हो काय खाल्ला की.
टाक तिथे असा पेना आडवा टाक तो हातात.
कुठे इकडे टाकू आहे त्या खाली टाकू लावू
हं पेना इकडे ठेव, इकडे नको
लाव कसं
पेंदा हा करायचा इकडे इकडे ठेव बांधून ठेव बैलाला.
लाव कसं.
कसा लावयाच नाही बैला ठेवायचा इथे पायाशी ठेव तिकडे. हा मी काय इथे ठेव इकडे हा ठेव इथे. आता कसं बंद बांधून ठेव बंद करू शकणार नीट नीट व्यवस्थित बांधून ठेवायला हवं. कागद काय आणला ते बघ ते बघ ते दगड घेता नाही ते घातला की आपलं पातळ हे बघ फन्नी आहे ना फन्नी चालेल ठेवा ठेवा तसं तो पातळ आहे ना बघ बाबा.
बाबा बस काय एवढा
हम्म आधी बघ खाली ना
पॅन्ट कुठ कुठल्या बाजून करणार इथून झोडाय इकडून की
ते वाढवून दे झाडता काढता काढून काढे असं टाके रस्ता.
कागद आहे कुठं?
अरे हा काय खाल्ला तर पटकन धावत मी झाडता काढता त्यांचं.
काय तुझं येताना आणायचं
अरे आता सांगत ना का टेबल आणला तेव्हा
ते काढून दे मला काय ते पेंड्या. सुरुवात करतो झोडाय.
त्या खाल्याच्या वाटली पेंड्या नंतर लावूया काय?
हम्म?
खाल्याच्या वाटल्या पेंड्या.
असं लावता मग लावता मग मग उन्हाळ मोठ्यान नाही का
चल वाजतील आपल्याला. वाजले किती बघ, दोन वाजले.
हे सगळं
संध्याकाळी होल कर पण ह्या दोन्ही जोडायच्या आहेत आज पूर्ण करूया. डबल एक दिवस कशाला परत एक्स्ट्रा घ्यायचा.
हा इकडनं पेंडा लागला
तू खाली मारशील ना,
हा
मी वरती मारतो.
माझ्या अंगात घालतो हात झाला.
तुझा दम जात नाही वाटतं अजून तुझा.
कोणता हा बघ पाकटं गावला एवढं.
काय
हा कंचाच हा इथे एकल झोडलं तेव्हा कुठं खाली घेतलं ना ते.
पावसाचे दिवस कुठे, थंडीचे दिवस चालू आहे, पावसाचे दिवस
अरे परवा मागे लाग तेव्हा
काय.
पाऊस सकाळ पण असतो ना कोण जोडीला तुझ्या असं पुरं केलं असतं.
चल बघू काय होल ते होल,
अ
काय होल ते होल बघू म्हटलं.
होय काय करायचं काय मला पण आज लयच कंटाळा झाला होता. पप्पा म्हणाले आज उद्यालाच घे मग. पण उद्या परत देव पाणी पंचे पण म्हणून झोप
पेंडा काय तू लाव, मी घेतो सुरुवात करू.
बोलते का
इथे लांब कुठे ठेवलं, कसं घेणार?
हा
ही बाजू घे, इकडून घे,
मग इथं आधी मागं काय जरा पेंडिया
इकडून घे,
काय खाली मार आधी थांब मारून आता मी.
इथं मारू, इथं थांब.
हा हा घे.
ठेव काय?
हा आता कसं पेंडिया मागं करूया का जरा काढीत जाल जरा.
अरे दोन दोन मारणार जमणार तरी काय,
<laughs> मडगे आहे ना.
बारके आहे.
हो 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 दादा माप नको देख रे लावता दे.
पेंडा कुठे टाकलो? सुटताय पट पडताय चांगले.
हो जरा जरा टेबल खाली घे. हे सारख्या नुसतं वडापाव कोणते सकाळी सकाळी उठून हे थांबा बस बस झालं बाबा.
वडापाव कोण वडापाव?
दे रे दे अंगावर टाकू आड लागेल असं ठेव.
बघ ना तर त्याच्यावर ना राहत नाही असे.
पडते लगेच, चांगलं पडतायत,
हम्म. असं फापूड
वाकायला जमत नाही,
हे इथं इथे नाही तर घेऊन पाय तिकडे उडतं ना. हा हा आता कसं
नाही एवढे जात, खाली दोन मारलं तरी पडत.
ते ह्याचीवर मारलंच मग जरा मार मग नको. बस झालं ना पेंडा. हा आधी चांगलं मग हो ना जवळ खाली ह्याची मार फापूड आहे ह्याच्या ह्याची मार जाऊन दे घाण.
अरे हा बघ बघ गोटा राय राहत आहे
हा असं दुसरं काय म्हणता हो मग घाण नाही येणार खूप आलेला.
समन.
हा इथे इथे घे मग बरोबर आहे.
अरे आता बरोबर टेबल लावला, हलणार ते आता.
हा नाही हल्ले पातळ मस्त घाल. हा सावकाश मार. आता कसं आधी मार परत मग उडणार नाही. तिथं कागद एक हवा होता तर त्यांना कोणतं घाण ठेवली ना.
पेंडे सुटली
दे इकडे दे, त्या सुटून दे. सुटला तर का हो बघू. पेंडा नेणार आहे ना का पेंडा नाश नाही करायचं.
आहे. जशी खाली इथं पेंडी मारून देते त्या त्या दोन पेंड्या मी इथं मारतो सुवारावर, म्हणजे ला लाकडी असतो सुवारा, पण हे आम्ही दगड घेतलेला आहे. आणि हे बाजूला गुतवाड आहे. अशी पेंडी घेऊन पेंडीचा वारा घालून असे सरकवायला लागते. ये ये मदतीला ये.
नाही नाही म्हणता ही अर्धी झाली आडवी, आता ही एकच राहिले, आज टाकायचं नाही सगळं. तर मित्रांनो फायनली एक ज आडवी जोडून पूर्ण केले. मला वाटलं होतं की दोन पूर्ण होतील आडव्या, पण नाही, दोघंच माणसं असल्यामुळे मी आणि आय, त्याच्यामुळे मग जमत नाही. केसाची अवस्था बघा काय झाले. तर झोडलेलं आहे ते आहे पिशवीत भरते, अर्ध भरते आणि अर्ध तसंच ठेवते परत झोडायला त्याच्यावर.
आता याच्यावर सोडत आहे.
आणि हा पेंडा इकडं एकावर एका एकावर एक रचून ठेवलेला आहे. आणि ही समोर दिसते ती गुत आहे पेंड्याची.
झाड आहे ना ते.
चला मग परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय. उद्या परत आहे दुसरी आडवी झोडायची, तेव्हा भेटूया. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडली असेल तर सबस्क्राईब करा.